पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेचार ते पावणे पाच दरम्यान एका सोळा वर्षीय मुलगी अकोला येथील मुख्य पोस्ट ऑफिस रोडवरील नवीन बसस्थानक येथून जवाहरनगर रोडकडे जाण्याकरता ऑटोमध्ये बसली असता रिक्षा चालक जाफर खान सुभेदार खान, राहणार बकेट कारखान्याजवळ शहानवाजपुरा, नयेगाव, अकोला, रिक्षा क्रमांक एम एच तीस ई चौऱ्याण्णव सत्त्याण्णव या चालकाने रिक्षा अनोळखी रस्त्याने घेऊन चालकाने त्या मुलीचा वाईट उद्देशाने हात पकडून विनयभंग केला. फिर्यादी मुलीने प्रतिकार करत फिर्याद आरोपीच्या डाव्या दंडाला चावा घेतला. क्लासेसला जाणाऱ्या एकट्या अल्पवयीन मुलींवर विकृत मनोवृत्तीच्या रिक्षा चालकाकडून झालेला हा विनयभंगाचा प्रकार अतिशय धक्कादायक आहे. याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय, परंतु या अशा रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना कठोर शासन करण्यात यावे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत. याबाबत तातडीचे कारवाईचे निर्देश द्यावेत असे मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणत आहे. धन्यवाद.